तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील खंडाळा येथील जिल्हा परिषद शाळेचा पहिला दिवस अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीने विद्यार्थ्यांच्या पायाचे ठसे कागदावर उमटवून करण्यात आला. शाळेचा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साह वातावरणामध्ये संपन्न झाला. विद्यार्थ्यांचे औक्षण करून विद्यार्थ्यांच्या पायाचे ठसे उमटवून हातामध्ये फलक घेऊन नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले आणि विद्यार्थ्यांची खंडाळा गावातून ट्रॅक्टरमधून जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांना शालेय गण शालेय गणवेश, बूट व पुस्तके, वही, पेन, शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी सर्व पालकांनी शाळेकरिता सहकार्य करत या मिरवणुकीत पालकही उपस्थित होते. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.